गेल्या वीस वर्षापासून प्रलंबित असलेल्या कोट्यावधी रुपयांच्या पिण्याच्या पाईपलाईनच्या उद्घाटनप्रसंगी पाणीपुरवठा विभागाचे सुरेशसिंह ठाकूर यांचा सत्कार करताना आयोजकांकडून अपमान झाल्याचा व्हिडिओ मोठ्या जोमात खामगाव शहरात व्हायरल झाला आहे. आयोजित कार्यक्रमात एकीकडे विभागाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर हे सुरेशसिंह भदौरिया यांचा सत्कार करीत आहेत, तर दुसरीकडे संचालक करणारे संचालन करणारे माजी नगराध्यक्ष यांचे पती वैभव डवरे हे सुरेश भदौरिया यांना बारावी फेल म्हणून संबोधित करून त्यांचा एका प्रकारे अपमान करीत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. पाणी पुरवठा विभाग योग्यरित्या हाताळणारे सुरेश ठाकूर यांचा नामोल्लेख करून एका पिक्चरचा उदाहरण देत त्यांना बारावी फेल असे संबोधून त्यांचा अपमान केल्याची घटना काल सहा जुलै रोजी वाढीव पाणीपुरवठा योजनेचा शुभारंभ प्रसंगी घडली. यावेळी कोणीतरी वैभव डवरे यांनी काढलेल्या शब्दांचा व्हिडिओ काढून तो व्हायरल केला आहे.
जवळपास पंधरा वर्ष सुरेश सिंग ठाकूर बारहवीं फेल. आमचे सुरेश सिंग म्हणतात, ये स्कीम तो पूरी फेल है, लेकिन मैंने बोला, भाऊ साहब ठाकुर जी, बारहवीं फेल पिक्चर आई थी, वो पूरी हिट हो गई, ये स्कीम कैसी फेल होंगी? बोले, हिट हो जाएंगी स्कीम भी. समितीत पाणी पुरवठ्यात लक्ष घालणारे. यानंतर भाऊच्याच हस्ते मयूर पाटील यांचा सुद्धा सत्कार भाऊंनी करावा. रत्नपारखी अजय.